सोलापूर महानगरपालिकेचे सन 2023-24चे सुधारित व सन 2024-25चे नियमित अंदाजपत्रक हे महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949चे कलम 95 अन्वये स्थायी समितीकडे मंजुरीसाठी सर्वसाधारण सभेकडे मान्यतेस्तव शिफारस करणेकामी 16 फेब्रुवारी 2023 रोजी सादर करण्यात आले होते. सन 2024-25च्या अंदाजपत्रकात खालीलप्रमाणे सादर करण्यात आले होते. मनपा उत्पन्न व खर्च 710 कोटी 72 लाख, शासन अनुदान 369 कोटी 71 लाख, कर्ज 76 कोटी 80 लाख, एकूण 1157 कोटी 22 लाख. आयुक्त यांचे वरीलप्रमाणे एकूण 1157 कोटी 22 लाखांच्या सन 2024-25च्या अंदाजपत्रकास 20 फेब्रुवारी 2024 रोजी स्थायी समितीने लेखाशीर्षांतर्गत काही किरकोळ फेरबदलासह आयुक्तांनी सादर केलेल्या एकूण रकमेमध्ये कोणताही बदल न करता रक्कम रुपये 1157 कोटी 22 लाखांच्या अंदाजपत्रकास मान्यता देऊन मनपा सभेच्या मंजुरीसाठी शिफारस केली व त्यास मनपा सभेने अंतिम मान्यता दिली. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.